आता या टॉपच्या सात वाघिणी ते आपल्याला सकाळपासून मागतात. प्रशांत शेठ तुम्हाला घेऊन आले ते, आम्ही पण तुमचा शब्द मोडणारे माणसं नाहीत. आज लोणी मार्केटमध्ये या टॉपच्या सात वाघिणी त्यांना आम्ही जवळपास पंचेचाळीस हजार रुपयाची रेंज सांगितली होती, नंतर चाळीस म्हणलो, पण ते मला बत्तीस तेहतीस हजार रुपयांनी कालवडी मागतात. पण ते पण पोटावाले, त्यांना पण नेऊन दोन दोन हजार रुपये भेटले पाहिजे. या हिशोबाने कालवडी द्या. कालवडी संपूर्ण कालवडी दोन दोन जाते आणि टॉपच्या आहेत, एकच नंबर. एकदा पुन्हा आपल्या शेतकरी मित्रांना कालवडी दाखवा, एक नंबर विषय हार्ड आहे संपूर्ण मार्केटमध्ये. तर आता सारा पसरा सोडून द्या शेठ, त्यांचा हात घ्या, सगळ्यांचा हात घ्या, व्यापारीच येते.
आता हे तुमचे चाळीस आणि पंचेचाळीस होणार नाही.
ठेवा प्रशांत, हात ठेव, चल किरण हात ठेव.
त्यांना पण व्यापार करायचा आहे. रेशेट हात ठेवा रोहन शेठ.
आता ऐका ना शेठ, मी त्यांना मग पंचेचाळीस सांगितले, मी कावळे हा
हा म्हणा तुम्ही चाळीस म्हणा पंचेचाळीस म्हणा, काय म्हणायचं म्हणा.
चाळीस त्यांना फायनल सांगितलं,
आम्ही शब्द दिले वास्त्र द्यावा लागते.
शंभर टक्के देऊ. आता आणलंय ते नाही तुम्हाला.
हे रोहन रोहन रोहन
तुझं नाव काय भावा? रोहनने, रोहन शेटने आणलंय तुम्हाला. फक्त मला एक सांगा, एक चाळीस म्हणलो ते मला बत्तीस तेहतीस माग दे.
मी बोललो तर मान ठेवशाल का?
फक्त लय ना काय फरक करू, कारण मग कारवडी पा घरी खेड्यावर गेल्यावर चाळीस हजाराचे कमी कोणता शेतकरी देत नाही.
त्यांना पण व्यापार करायचा.
व्यापार करा बरोबर.
हे पस्तीस हजाराच्या भावाने मारा बरं, मारा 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 मारायचे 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 नाही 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 मारायचं फक्त.
लय फरक होतोय. रोहन काय करू, काय करू, हा काय करू शेठ, काय करू? इथं राहू द्या. बरं जाऊ द्या, जा दिले. फक्त आपले प्रशांत शेठ, प्रशांत शेठ धात्रक यांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या एक्केचाळीस हजार रुपये प्रतिनागाच्या वाघिणी फक्त पस्तीस हजार रुपये प्रतिनागाने आपण आपल्या व्यापाऱ्यांना दिलेले आहे. बरं मारू का?
मारा.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सातीचे साती वासर दाखव, सगळ्या टॉपच्या वाघिणी दाखव. हा
मला माहित
हा तर बघू शकता शेतकरी, ए तोंडावर फटका अंडा अंडा हाण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा प्युअर याच्या तुमच्या मनावर, आमचं काय नाही, आम्ही चेक करू ना जाणतो.
चेक करायला लागत
एवढा तुला व्यवहाराला आटून नसतं धरलं मी खोट्या नाट्या.
आता कोणी वायदी हाबू द्यायची
चांगली राहू दे, दोनच बस.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा प्युअर याच्या टॉपच्या कालवडींची खरेदी आज आपले अकलूज येथील व्यापारी रोहन शेठ, नाव काय म्हणलं?
रोहन सर्वोदय अकलूज.
रोहन सरोदे आणि किरण शेठ नाव सांग.
किरण रेणके.
हा किरण रेणके मित्रांनी खरेदी करून चालला.
किरण रेणके.
सर नमस्कार, किती कालवडी चेक केलं?
नमस्कार. अं, मी आज अं, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अंतर्गत अं, लोणी उपबाजार येथे
हां
श्री अनिलशेठ वैरागर अं, यांच्या सात कालवडी आता चेक केल्या.
हां चेक केलं. बर, गर्भपिशवी सांगा आपल्या शेतकरी मित्रांना कशी, काय प्रॉब्लेम नाही ना?
सातही कालवडींची अं, गर्भपिशवी व्यवस्थित आहे, कोणत्या प्रकारची काही अडचण नाही, काही अडचण
तुमच्या स्वतः स्व- स्वतःच्या हाताने तुम्ही चेक केला, गर्भपिशवी ओके आहेत ना?
गर्भपिशवी वगैरे व्यवस्थित, काही अडचण नाही.
देवात मग बिंदा शेतकरी मित्रांना. ओके सर. कारोडी कशा वाटल्या?
कालवडी योग्य आहेत. अं, गाव कोणतं?
अकलूजचे शेतकरी.
अकलूजचे शेतकरी आहे. अं, त्यांनी सकाळच्या वेळेमध्ये अं, अनिलशेठ वैरागर यांच्याकडून अनिल शेठ वैरागर यांच्याकडं अकलूजचे शेतकरी आहे, त्यांनी सात कालवडी घेतल्या.
मोठ्याने बोला, आवाज आहे ना मग आमच्या शेतकरी मित्रांना.
सातही कालवड सातही कालवडींची मी गर्भाशय चेक केले असा अं, व्यवस्थित आहे, कोणत्या प्रकारची काही अडचण नाही.
हो, एकच नंबर. घ्यावा ना बिंदास.
हा, काय पस्तीस पस्तीसचे भाव आहे ना?
ओके, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हो हो.
दोन सलग पस्तीसचे भाव.
माल नाही घातले.